संपूर्ण नाव काय?
बबन बाजीराव माने.
राहणार कुठले?
शिक्रापूर.
तुमचं वय किती आता?
81.
81. तुम्हाला ते जखम झालेली होती पायाला?
झाली होती.
जखम खूप मोठी होती.
हां.
जखम किती दिवसामध्ये बरी झाली तुमची?
एक महिना.
एक महिन्यामध्ये. आम्ही हे जे अँटॉक्स डी औषध दिलं होतं आणि अँटॉक्स टी औषध दिलं होतं तुम्हाला, यांचं क्रिएटिन जवळजवळ 7 होतं. आता एका महिन्यामध्ये त्यांचं क्रिएटिन 1.77 पर्यंत आलं, म्हणजे क्रिएटिन खूप कमी झालेलं आहे. तर या औषधांबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा समाजाप्रती काय योगदान देऊ शकता?
नाही नाही, आज त्याच्यावर मग प्रयोग बरोबरच झालं ना माझं.
हा, प्रयोग भरपूर झाले, पण हे समाजाप्रती योग्य औषधं चांगली आहेत का वाईट आहेत?
भरपूर झालं. चांगली आहेत.
चांगली आहेत.
हां.
Samar social foundation Nutrifil private limited. काकांची जखम खूप मोठी होती, पायाची वाढलेली होती. एका महिन्यात त्यांची जखम बरी झाली आणि त्यांचं क्रिएटिन खूप वाढलेलं होतं. तर हा HLK नावाचा प्रॉडक्ट दिला होता. एका महिन्यात त्यांचं क्रिएटिन जवळजवळ नॉर्मल पोझिशनला आलं. मी एक आरोग्य सल्लागार म्हणून ऑल इंडिया लेवलला काम करतो. समाजाप्रती कितीही 80 वय असू द्या, 90 वय असू द्या, ही औषधं प्रॉपर लागू पडतात आणि औषधाची क्वालिटी आहे. काका, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही, असं.